Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मित्राला बोलवले दारू पार्टीसाठी, पण त्यानेच केला विश्वासघात, चिमुकलीवर अत्याचार करण्याचा केला प्रयत्न, इंदिरानगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. शहरातील इंदिरानगर परिसरात एक धक्कादायक घटना समोर आली असून दारूच्या पार्टीसाठी बोलवल्या मित्रानेच विश्वासघात करत 6 वर्षीय मुलीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून आरोपींना अटक करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पीडित मुलीच्या वडिलांनी आपल्या काही मित्रांना दारूच्या पार्टीसाठी घरी बोलावले होते. मात्र मद्यधुंद अवस्थेत असलेल्या दोन नराधमांनी या संधीचा फायदा घेत दोन मुलीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. त्यापैकी एका मुलीने प्रसंगावधान राखत आरडाओरडा करत केला आणि बाहेर धावत सुटली, त्यामुळे ती बचावली. मात्र छोट्या मुलीला दोघांनी पकडून अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. या झटापटीत तिला गंभीर इजा झाली. पीडित मुलीच्या कुटुंबियांनी तातडीने इंदिरानगर पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली. पोलिसांनी त्वरित कारवाई करत दोन्ही आरोपींना अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात संतापाची लाट उसळली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
काय प्रकार घडला ते? काय नाव तुमचं?
सारिका समाधान गायकर, राहणार आम्ही मालुंजे, इगतपुरी तालुक्यातले, राहायला आम्ही नाशिकलाच आहे. विभाग येतो पाथर्डी फाटा एरिया, आनंदनगर पोलीस चौकीच्या पाठीमागं. मी घरी गेले तर घरी गेल्यानंतर मी 12 वाजता पण घरी गेले. 12 वाजता पण यांना हाकलण्याचा प्रयत्न केला, पण हे घराच्या बाहेर गेले नाही. रमेश चव्हाण बोलला की मी जेवण करून वहिनी इथनं निघून जाईल. आणखी परत प्रीतम होता, राहुल होता, राहुल दराडे पण होता, प्रीतम दराडे पण होता. हे सगळे असताना यांनी जेवण वगैरे त्यांनी स्वतः बनवलं. माझ्या घरात सगळी उचकपाचक केली. माझ्या नवऱ्याला ड्रिंक पाजली आणि माझा नवरा मी घरात आल्यानंतर फुल पिलेला होता, त्याला सुधीत पण नव्हता तो. आणि मी स्वयंपाकाचे कामं करते, मी कामावरती होते.
तुम्ही कुठे गेलेले होते?
मी 12 वाजता येऊन त्यांना खूप समजवायचा प्रयत्न केला, निघा, त्यांचे दारूच्या बाटल्या वगैरे सगळं फेकायचा प्रयत्न केला. ते खाली जाऊन ते परत रिटर्न आले. या आपलं यानं रमेश चव्हाणनी मला रिक्वेस्ट केली का वहिनी आम्ही एवढा स्वयंपाक नॉनव्हेज वगैरे आणलेलं आहे, ते करून आम्ही खाऊन निघून जाऊ. मी काही बोलले नाही. माझ्या नवऱ्याने मला सांगितलं ठीक आहे म्हणून ते लगेच जातील जेवण झाल्यानंतर, पण ते काही माझ्या घरातून गेलेले नव्हते. मी 4:30ला घरी आल्यानंतर त्याच्या आधी 10 मिनटं माझ्या पुरीवरती रमेश चव्हाणनी घाण पद्धतीत हे केल्यानंतर माझ्या मुलीने मला सांगितलं का मम्मी असं असं झालं आपल्या मला पण धरलं, पण मी पळाले. मग आपली श्रावणी सापडली त्याला. मग श्रावणीवरती येत नव्हती म्हणून तिला आणि दिदी, मोठी दिदी माझी खाली आली, तिनं बघितलं तर हा वरती पडलेला, तिनं दंडुक्यानं त्याच्यावर वार पण केले, तेव्हा तो बाजूला झाला. अशी ही घटना घडलेली आहे. मी घरी नव्हते, माझ्या नवऱ्याला फुल पाजून दिले ह्या लोकांनी.
तुम्ही तक्रार दिली का पोलीस स्टेशन?
हो, दिलेली आहे. आता चालूच आहे त्याच्यावर कारवाई, आज कारवाई होणार आहे.
कुठल्या पोलीस स्टेशनला दिली?
आनंदनगर पोलीस चौकी.
घडलात दादा?
नमस्कार, मी समाधान गायकर बोलतो आहे. माझा मित्र आहे, 2007पासनचा माझा मित्र आहे तो. आणि तो फक्त आम्ही एक हे केलं का जेणेकरून मी गाडी घेतल्यामुळं मी पार्टी देण्याचा प्रयत्न केला माझ्या मित्रांना. आणि मी माझ्या मित्रांना पार्टी देत असताना मला एवढा नरभक्षी असेल तो एवढं माहिती नव्हतं. 2007पासनचा मित्र आहे माझ्यावाला आणि मी त्याला माझ्या घरी नेलं.
काय केलं नेमकं त्यांनी?
आणि केल्यानंतर मी फक्त घरी मटण वगैरे सगळं काही त्यांच्यासाठी पूर्ण पार्टी दिली. त्याच्यानंतर मी माझ्या बेडरूममध्ये आणि इकडं येते आणि त्याच्यानंतर माझी सर्वात पहिली माझी मोठी मुलगी, तिने तिच्यावरती अटॅक करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर डबल माझी छोटी लहान वर्षाची पोरगी.
किती वर्षाची?
6 वर्षाची. त्याच्यानंतर माझ्या मोठ्या मुलीने त्याचा उठवण्याचा बी आणि त्याला हे करण्याचा बी प्रयत्न केला. आणि त्याच्यानंतर जेव्हा मी याच्यावरती आल्यानंतर मी हुसकलो. मग बाकीच्या नंतर माझे मित्र वगैरे आले आणि त्यांनी मला सपोर्ट याच्यासाठी केला.
किती जण होते ते बळजबरी करणारे?
एकच जण, एकच जण. तो रमेश म्हणून आहे, रमेश चव्हाण. हां, रमेश चव्हाण म्हणून फक्त तो एक आहे.
किती वर्षाचा आहे?
तो जवळजवळ 38 ते 40 वर्षाचा आहे त्याचं वय.
आता तुम्ही तक्रार दिली का?
तक्रार तर दिली मी आता इंदिरानगर पोलीस स्टेशनलाच आहे.
आता तुमची काय अपेक्षा आहे?
मला काहीच नाही, मला फक्त त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. मला त्याच्यावरती फक्त हे करायचं आहे, मला फक्त न्याय पाहिजे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.